श्री स्वामी समर्थ. तुमच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने माझं खूप चांगलं चाललं आहे. तुमचं असंच प्रेम राहून द्या माझ्यावर, हेच स्वामींच्या चरणी माझी प्रार्थना. आणि काल मी कंटाळी होते ना, म्हणून मी लाईव्हवर नाही येऊ शकले, कारण एवढा कंटाळा आला होता कालचा ना, त्याच्यामुळे नाही येऊ शकले. माफी असावी, कारण खूप लोक मला प्रेम एवढं करतात ना. मी सकाळी उठून बघितलं माझ्या चॅटिंगमध्ये किती लोक मला प्रेम करतात, हेच मी तुमचं बघत होते मी. आणि मग नंतर मला सकाळी राहवलं नाही, मग मी व्हिडिओ बनवला. मी चहासुद्धा पिली नाही, पण पहिला हा व्हिडिओ बनवते एकदम, ठीक आहे. तर तुमचं हे प्रेम मला बघून ना मला खूप खूप आनंद होतो एकदम. आणि हे तुमचं प्रेम बघून मला अजून कामामध्ये एवढा उल्हास येतो, एवढं काम करू वाटते ना की सांगाय नको. मला थंडीसुद्धा जाणवत नाही. एवढे गावाला थंडी आहे, तुम्ही माहिती आहे तुम्हाला गावाला एवढी थंडी आहे ना, त्या थंडीमध्ये सुद्धा मला कसलं जाणवत नाही, काहीच नाही एकदम. आता मी फेसबुकच्या लाईव्हवर आहे आणि फेसबुकच्या लाईव्हवर मी व्हिडिओ एडिट करत आहे, ठीक आहे. Shri Swami Samarth. Okay, bye. Morning सगळ्यांना, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक, बरी आहेत ना? काल मी लाईव्हवर येऊ नाही शकले, माफी असावी, कारण की खूप मी थकली होती. आणि मी आता सकाळी उठून बघितलं तर लोकांनी मला खूप खूप प्रेम दिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद बोलते. कोणीतरी मला एका ताईने सुपरचॅट केलं, त्यांना पण कोटी कोटी धन्यवाद बोलते की तुमचं असंच मला प्रेम राहून द्या. आणि काल तुम्ही स्वतःहून बघितलं, एवढी मी थकली होती ना प्रमाणाच्या बाहेर. आता मी पाच वाजले होता सकाळी, पाच वाजता उठली, फेसबुकची लाईव्ह चालू आहे. माझं जर खोटं वाटत असेल ना, साडेपाचला फेसबुकचीच लाईव्ह चालू केली, तुम्ही बघू शकता फेसबुकची फेसबुक पेज Smita Satpute. थकली होती, मला ना एवढी ताकदच नव्हती राहिली माझ्यामध्ये की मी तुम्हाला मी लाईव्हवर येऊन बोलावं म्हणून, खूप थकली होती. आता उठली, गरम पाणी केले पोरासाठी, पण पोरगा काय कॉलेजला जाणार, त्याला सुट्टी आहे म्हणते, ठीक आहे, काय हरकत नाही. आता आपण मसाल्याचं सगळी तयारी करूया. पाच किलो मसाला कुठून आणूया, त्याच्यामध्ये काय काय टाकते काय काय नाही, हे सगळा तुम्ही व्हिडिओ बघा. आणि thank you so much. आज संध्याकाळी नक्की लाईव्हवर येणार मी दहा वाजता. बाय.